हॅलो, नमस्ते. आजची आपली रेसिपी आहे मसालेदार आलू राईस किंवा आलू भात. सकाळी पटकन बनणारी ही रेसिपी आहे जर पूर्वतयारी केली तर. तर पूर्वतयारी काय आहे ती बघूया आपण. तुमच्याकडे असा जर कपडा असेल तर तो घ्यायचा आहे, रुमालही चालेल. तर सर्वप्रथम आपण इथे 2 चमचे चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ घेतल्यानंतर आपल्याला 2 चमचे उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळ ती जी आपण इडलीसाठी वापरतो ती. त्यानंतर आपल्याला 1.5 चमचा इथे तूर डाळ घ्यायची. इथे मी 3 डाळी घेतल्या आहेत, कोणतीही डाळ मी धुवून घेतली नाही आहे, डायरेक्ट वापरते. तर आपण ही प्रोसेस का करतोय की प्रत्येक डाळीवरती एक पावडरची परत असते, ती स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे जर डायरेक्ट वापरत असू तर. तुम्ही जर स्वच्छ धुवून घेत असाल तर मग पावडर काढायची काहीच गरज नाही या पद्धतीने. तर मोरडून मोरडून आपल्याला ती डाळ पुसून स्वच्छ करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला पुढच्या प्रोसेसमध्येही वापरायची आहे. गॅस पेटवूया आणि लोखंडी तवा त्यावरती ठेवूया. शक्यतो लोखंडीच वापरा, नॉनस्टिक वापरू नका. गॅस मीडियम फ्लेमवरती करून आपल्याला यावरती जे डाळी आपण पुसून घेतलेल्या त्या ओतूया इकडे. यावरती अजून आपण काही जिन्नस टाकणार आहोत. तर 1.5 चमचा इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक छोटा तमालपत्र टाकायचा आहे. मोठा तमालपत्र होता म्हणून मी अर्धाच टाकला, छोटा असेल तर अख्खा घ्या. एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. 8 ते 10 काळी मिरी टाकायची आहे किंवा अर्धा चमचा काळी मिरी. आणि मंद आचेवरती छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. हे तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं. आधी किती वेळ भाजायचं आहे तर जेव्हा आपण भाजताना आपल्याला एक छान सुगंध दरवळतो डाळ भाजल्याचा, म्हणजे समजून जायचं की छान आपली सर्व डाळी भाजून झालेल्या आहेत. यानंतर आपल्याला शेवटला 3 ते 4 बेडगी मिरची टाकायची आहे, त्याने रंग खूप छान येतो मसाल्याला. तर आपण हा ताजा मसाला बनवतो आहोत, तर हे पण आपल्याला त्याच्यासोबतच भाजून घेतलं की एकदा सर्व झालं गरम की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी आपल्याला थंड करत ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ पूर्ण थंड करायचं नाही आहे, मिक्सरमध्ये नाहीतर व्यवस्थित वाटलं जाणार नाही. थोडं गरम असतानाच मी त्याला मिक्सरमध्ये टाकून छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तुमच्याकडे दुसरा मिक्सर असेल तर तोही चालेल, माझ्याकडे हा छोटा मिनी आहे तर मला सोपं पडतं वाटण करायला. तर छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. ही पूर्वतयारी आहे, तुम्ही आधी करून ठेवलात ना तर सकाळी तुमची घाई होणार नाही. तर मसाला आपण बाजूला ठेवलेला आहे. इथे आपण एक मीडियम साईजचा बटाटा घेतलाय कच्चा, तो आपल्याला सालं काढून मीडियम आपल्याला हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे जेणेकरून पटकन शिजतील ते. तर ह्या पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. तुम्हाला बटाटे जास्त आवडत असतील तर एकाचे दोन्ही करू शकता, परत तुमची आवड इथे मॅटर करते. मी प्रमाण सांगितलं तरी तुमच्या प्रमाणामध्ये कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करा. इथे या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरची परत तिखट किती कमी जास्त खातात त्याप्रमाणे कमी जास्त करा. इथे बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला इथे 2 कांदे घेतलेले आहेत, मोठे असतील तर 1, छोटे असतील तर 2. आणि आपण बारीक असं कापून घ्यायचे, जितकं बारीक होईल तितकं कापून घ्या. चॉपर असेल तर चॉपरमध्ये पण तुम्ही कापू शकतात. तर या पद्धतीने आपण कापून घेऊया. कांदा खूप छान लागतो प्रत्येक रेसिपीमध्ये. तर अशी बारीक आपल्याला कापून घ्यायचा आहे कांदा. आता आपण पूर्वतयारी केलेली आहे. चला फायनली आपण फोडणीच्या दिशेला आलो आहे. पसरट कढई घ्या, जेणेकरून भात ढवळायला आपल्याला सोपा पडेल. आयुष्यात लोक कशी ढवळतात तसं भात ढवळायला पण आपल्याला पसरट असे कढई लागणार आहे. तर चला आपल्याला डायरेक्ट थेट मुद्द्याला हात घालूया. 3 चमचे तेल घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी टाकायची आहे. छान तडतडली की 1 चमचा आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. आपण इतरांकडे लक्ष न देता आपल्या ध्येयाकडे लक्ष देऊया आणि आपण आपली कामं करत राहूया. बाकी ढवळाढवळ ज्यांना करायचे ते करतच राहतील. तर त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. बारीक चिरलेली मिरची छान असं आपल्याला रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. चांगला भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकायचे आहेत. त्यावर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे. तर लाल तिखट सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच टाका. सुरुवातीला आपण काळी मिरी वापरलेली आहे, नंतर मिरची वापरलेली आहे आणि इथे लाल तिखट, तर त्या प्रमाणात तुम्ही वापरा. नंतर आपण 1 कप पाणी घेतलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर करू नका, 1 कपच घेतला आहे. थोडं शिजू देऊया आपण 2 मिनटं बटाटे. जास्त एकदम शिजवायचे नाही आहेत, नाहीतर ते लिबलिबीत लागतील. थोडे शिजले की आपण गॅस फास्ट करून हे पाणी थोडं आटू देऊया. इथे ऑलमोस्ट आपण बघू शकतात बटाटे शिजलेले आहेत. तर आपण पाणी आटेपर्यंत थोडा वेळ थांबूया. तर इथे थोड्या वेळाने बघाल की पाणी छान आटलेलं आहे. थोडंसं पाणी आहे, ती ग्रेव्ही आपल्याला लागणार आहे भातासाठी, त्यामुळे एकदमच आटवू नका. आणि इथे आपल्याला गेम चेंजर म्हणून जो मसाला ताजा वापरला आहे तो 2 भरून घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. बरं, अशी तुम्ही इतर भाजी करू शकता असा मसाला रेडी असेल तर असे मसाले बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला आयत्या वेळेला उपयोगी पडेल. तर आता इकडे मला एक वाडगाभर भात होता तो टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर होती ती टाकायची आहे आणि मस्त मिक्स करून द्यायचं डब्यामध्ये. आहोंच्या मुलांच्या चाटून फुसून खातील, कारण का चवच लय भारी लागते. प्लेटिंग करूया, पटकन प्लेटमध्ये घेऊया. लोणचं पापड असेल तर खा, त्याच्यासोबत नसेल तरी छान लागतो. तर ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे रेसिपी ती. खरंच खूप छान झाली, मी सांगते म्हणून नाही, करून बघा, आवडेल तुम्हाला.
तर झटपट भाजी किती महाग झाली आहे पावसाळ्यामध्ये, त्यामुळे बटाटे आणा आणि ती रेसिपी घरी तयार करा. आणि शेवटला मी हा परत मसाला दाखवते. असे मसाले करून ठेवा आणि भाजीमध्ये भातामध्ये वापर करा, म्हणजे तुमचं नेहमीचं जे आयुष्य आहे ते सुखकर जाईल. असे शॉर्टकट वापरले तर. भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.